म्हणून आयुर्वेद आणि बाराक्षारामध्ये काही साम्य आहे?
खूप साम्य आहे. म्हणजे ॲक्च्युअली ह्याचा उगमच आयुर्वेदातनं झाला असावा आणि आयुर्वेदाच्या प्रिन्सिपलमध्ये बाराक्षार जातं. म्हणजे आयुर्वेद हे बाराक्षाराच्या प्रिन्सिपलवरच काम करतं असं मला खूपदा रामदेव महाराजांच्या बोलण्यातनं कळतं. मी रामदेव महाराजांना खूप मानते आणि त्यांचे आमचे प्रिन्सिपल्स अगदी पॅरलल जातात. आणि आयुर्वेदात सुद्धा बाराक्षार वापरलेली असणार, कारण की आपल्या चरक संहितेत, सुश्रुत संहितेत वगैरे बाराक्षाराची संस्कृतमध्ये नावं आहेत.
नावं आहेत. ओके.
तर ते वापरत असणार आणि ते भस्म स्वरूपात वापरतात. भस्म म्हणजे काहीतरी वस्तू जाळायची आणि त्याची जी राख उरते ती थोडी प्युरिफाय करायची की मग भस्म तयार होतं. ॲलोपॅथी डॉक्टर आपल्याला सांगतात की त्यात मेटल्स असतात, हेवी मेटल्स असतात, तुम्ही भस्म नका वापरू. पण ती जी भस्म असतात त्यातच बाराक्षार असतात. बाराक्षारातले काही क्षार म्हणजे आता ज्या गोष्टीपासून भस्म तयार केलेला असेल त्यात असलेले क्षार त्याच्यात शिल्लक राहतात.
पण हा महत्वाचा विषय आहे, म्हणजे जरी आपण म्हणलं की
भस्म वापरतात ते आणि भस्मांनी बरं करतात, मग ते बाराक्षारच आहेत ते. आणि जसं बाराक्षारामध्ये ट्रायच्युरेशन म्हणजे घोटून घोटून पदार्थ बारीक केला जातो, तो चरक संहितेत दिला आहे. म्हणजे आपला हा जो चरक असतो ना, बोटीच्या आकाराचा खल, तर त्याच्यात असं घोटून घोटून करतात, तर त्यालाच पोटेंटायझेशन म्हणतात. तर ते पोटेंटायझेशन करूनच बाराक्षार तयार करतात. तसं ते भस्म पण पोटेंटाईज करतात. पोटेंटाईज केली की ती आणखीन आणखीन ॲक्टिव्ह होत जातात आणि मग पेशंट बरा होतो. म्हणून मग जे खूप मोठी मोठी दुखणी असतात ती आयुर्वेदामध्ये भस्मानी बरी करतात.
बरी करतात.